आज आपण पाहणार आहोत भारतातील पहिल्या महिला म्हणजेच भारतातील प्रथम महिलांची नावे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. भारतातील पहिल्या महिला राज्यपाल सरोजिनी नायडू. भारतातील पहिल्या महिला रेल्वे मंत्री ममता बॅनर्जी. भारतातील पहिल्या महिला बस चालक वसंत कुमारी. भारतातील पहिली महिला मिस युनिव्हर्स सुष्मिता सेन. भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश फातिमा बीबी. नोबेल पुरस्कार विजेत्या पहिल्या भारतीय महिला मदर टेरेसा. भारतातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक कांचन भट्टाचार्य. तर ही होती विविध क्षेत्रात प्रथम कार्य करणाऱ्या भारतीय महिलांची नावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.